दिन दिल्याचा कैवारी जन्मला, दृश्यांचा सहारी जन्मला, माझा राज जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारा जन्माला नव्हता, म्हणूनच तर झुकवायला लागले ते हिमालयाला, ते हिमालय. कारण पुसतो आम्ही शिवराय सहन होणार नाही. राज्याची फरेट जातीवंत घडकतात ते आमचे आऊसाहेब का आमचे आऊसाहेब, कारण विसरणार नाही ते आमचे लाखो मावळ्यांचे बलिदान, ते आमचे लाखो मावळ्याचे बलिदान. श- शंभू महाराज आढळले की आपो आपणच आढळतात, शंभू महाराज आढळले की आपो आपणच आढळतात. डोळ्यातून अश्रू करत पडलेल्या पाऊलवाटेची वाटच मोडणार नाही, पण झुकणार नाही मराठा. आई तुळजाभवानी भवानीच्या आशीर्वादाने आणि आई जिजाऊच्या मार्गदर्शनाने हे राज्य करणारे शिवछत्रपती राजे भोसले, शिवछत्रपती राजे भोसले. धन्यवाद. जाता जाता काही बोलावेच वाटते, जाता जाता काही बोलावेच वाटते. कोणी चुकला असेल तर त्याला सत्याची वाट दाखवावी, कोणी चु नडला असेल तर त्याला मराठीची जात दाखवावी, त्याला मराठीत जात दाखवावी. जाता जाता फक्त शिवरायांचं जय गोप करू इच्छिते. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी, जय शिवाजी. चला, छत्रपती शिवाजी महाराज के. पुढची समृद्धी पोपट चव्हाण
आपले किती राहिले? दोन ना?
आहे का? मयुरी किशोर अदानी.
सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर शिवरायांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे. आपले शिवराय, शिवरायांनी आपल्याला अनेक संस्कार दिले, संस्कारातून निर्माणही तयार केले. आपल्याला शिवरायांनी सांगितले की आपण कधीच झुकायचे नाही, कधीच झुकायचे नाही. एवढंच सांगितलं नाही तर आणखीन काही सांगितले. शिवरायांनी अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबती घेऊन अबाळभर शौर्य गाजवले. अवघ्या मुठभर मावळ्यांना सोबती घेऊन ज्याने शौर्य गाजवले अशा छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त छत्र म्हणजे छत्र आपला आपण आपण म्हणतो, पण छत्र म्हणायला शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज असे म्हणायला टाइम टाइम ना लागता, पण छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ले जिंकायला टाइम लागला असं आपल्याला असं आपल्याला प्रयत्न करायचा. आणि शिवाजी महाराज एवढंच म्हणले, शक्तीपेक्षा युक्ती महत्त्वाची असते, शक्तीपेक्षा युक्ती महत्त्वाची असते. युक्ती करूनच त्यांनी सर्व किल्ले जिंकले. जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्याशी जेव्हा शिवराय वरती चढत होते तर अफजल खान म्हणाले, ए राजा भेटा आम्हाला, ए राजे भेटा आम्हाला, भेटा आम्हाला. तर शिवराय वरती गेले आणि अफजल खानाने शिवरायांना पकडले व त्यांच्यावर वार केला आणि शिवरायांनी तेवढ्यातच वाघ नखे काढले आणि त्यांच्या पोटात खुपसले. तर त्यांचा कोटर बाहेर निघाला, कोटर बाहेर निघाला. तर असा प्रतापगडावर पराक्रम झालता. तर तेव्हा तेव्हा जायच्या आधी अफजल खान म्हणाले होते, हम लोग शिवाजी को. तर शिवा शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारले व व तेथे व तेथे काही युक्त्या सुचवला. युक्त्या सुचवल्यानंतर त्यांनी फक्त युक्त्यांचाच वापर केला. शिवराय म्हणत होते, नुसतं शक्ती नाही तर युक्तीच महत्त्वाची असते, युक्तीच महत्त्वाची असते. त्यांनी युक्तीचाच वापर करून सर्व किल्ले जिंकले. जाता जाता काय बोलावेच वाटते, जाता जाता काय बोलावेच वाटते. सह्याद्रीच्या कुशीतून एकच हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, शिवनेरीवर प्रगटला. धन्यवाद.
यानंतरचे स्पर्धक आहेत वैष्णवी लहाने, वर्ग आठवा.